पण तुम्ही दादा नमस्कार.
हां, नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
इरफान नजीर शेख, मुंजवडी.
गाव कुठलं? होय. काय बोकडं आणली होती का?
हो,
काय किमतीची आहे ती जनावर?
हे 8-9 हजार रुपये किमतीचे आहे ते.
होय. किती वजन असेल याचा अंदाज?
एक 14-15 किलोचं वजन आहे.
हा, आणि वय काय असेल?
शेतीत 6-7 महिन्याचे आहे.
6-7 महिन्याची.
हा,
तर समजा एखाद्याला पळायला जर खरेदीला म्हणलं तरी परवडते का याच्यापेक्षा बारकी घेतली पाहिजे?
नाही नाही, बारके घेऊन मोठे केले पाहिजे शेतीला.
ह्याच्यापेक्षा बारकी पाहिजे, ह्या वय तर विकली पाहिजे परत.
हा, गुरांना नाही नाही, मोठी करून विकली पाहिजे शेतीला जोडधंदा,
हा,
गायाला जोडधंदा हे चांगला आहे.
आपल्या शेतीला जोडधंदा जर समजा असेल किंवा गाय असतील तर बोकड वगैरे पाळून त्याच्यावर ऍडजस्ट होऊ शकते.
हा, होतं, घरचे बाया माणसं ऍडजस्ट करू शकते ते.
तुम्ही व्यापार करता का?
नाही नाही, विकायला आणलेले ते.
तुमच्या घरचं म्हणजे एवढंच माल तुमच्याकडे?
हा.
ठीक आहे, ठीक आहे. आता म्हणजे ही सगळी देशीच ह्याच्यामध्ये ना प्युअर देशी.
हा, देशीमध्येच आहे त्या, प्युअर देशीमधलीच बोकडं आहे ती.
ठीक आहे, ठीक आहे. नंबर सांगा म्हणजे कुणाला जर आमच्या बघणाऱ्यांना सहकार्य लागणार असेल तर तुम्हाला कॉल काय माहिती विचारतील असेल.
7057 860457.
हा, ठीक आहे, धन्यवाद.
हो, मुंजवडी.
गाव कुठलं म्हणून तुमचं? कुठं आलती?
आता कुठे बस?
हा हा हा, नातेपुरे. म्हणजे तिथं पण त्या बाजारात असाल, जात असाल ना? होय.
हा, ते आताची ब्राईट टाकता का मला ते आता?
कुठली? तुम्हाला काय मला व्हॉट्सअपवर नुसतं हाय करून ठेवा, माझा नंबर घ्या आणि मी तुम्हाला काय करतो त्याचं हे टाकतो तुम्हाला.
हा, सांगा.
88 05 892 परत 892. हां, तुम्हाला मी क्लिप देईन एवढी. हा हो नक्की.
हे सगळे क्लिप द्या. ही जे मी सांगितले ना, पूर्ण महाराष्ट्र.
हां,
मी रोहित पवारच्या आईच्या गाडी ड्रायव्हर आहे.
कोणाच्या?
रोहित दादा पवार, कर्जत.
हा हा हा, त्यांचा ड्रायव्हर आहे तुम्ही? बरं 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 बरं. मला व्हॉट्सअपला हाय करा. आता नमस्कार. नाव सांगा तुमचं एकदा.
माझं नाव राहुल दत्ता खडके, बार्शी.
गाव कुठलं? बार्शीत. होय. आणि बोकडं कसं काय?
हे शेळे,
शाळेत होय. काय किमतीच्या? जरा वर हात थांबा, काय किमतीच्या आहे त्या?
हे पाळीव शेळे आहेत.
हा,
हे 13,000 रुपये किमतीचे आहेत.
होय.
हा, गाभण शेळ्याचे
त्या का बनायचं का?
दोन गाभण आहेत, दोन खाली आहेत.
होय. आणि समजा काय ह्या साईडला सगळा कटिंग या साईडला रस्ता आहे.
नाही, पाळीव माल पण येतो ना सगळा पाळीव माल.
तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर 9881111276.
व्यापार करता काय तुम्ही कसं?
आपलं व्यापार आहे, खरेदी विक्री.
होय, बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. हा, हे यूट्यूब चॅनल आहे, Kadam agro YouTube channel आहे,
आता हे कशावर दिसणार आहे?
Kadam agro आम्ही कायम सांगलीत बघतोय, तुम्हाला फॉलो केलेला आहे.
त्याच्यावर टाक. होय.
तुम्ही फक्त हे कोपरा धरू नका, तुमचं एवढी सांगली
गाव कुठलं तुमचं? होय. काय आज विक्रीला आला का खरेदीला कसं काय?
नाही खरेदीला ती बीटलचे घेतलेले आहेत खराब जनावर हे दोन.
कुठल्या? KADAM AGRO.
या जरा इकडे.
KADAM AGRO यूट्यूबला टाकायचं.
अहो, हे दोन खराब जनावर
होय होय. काही मग आता काय कटिंगला जाणार नाही?
हे नाही पायाला जाणार आहे.
होय.
हे तयार करतोय आपण घेऊन या बाजारातून.
मग आता घेतली होय इथं?
हा आता घेतले, सांगलीला जाणार हा तयार करतो मी.
होय, आता या करणार होय. होय. कुठलं कुठलं घेतलं? ती एक घेतलं.
ही एक बीटल.
भेट घेतलाय.
हे काय खरेदी केली?
खरेदी झाली 17,000 रुपये.
होय.
हां हां, चांगली तयार करणार, जबरदस्त लसीकरण वगैरे सगळं.
आणि हे आता तुम्ही बनवणार चांगलं म्हणजे लसीकरण वगैरे काय सगळ्या गोष्टी. दाताला कसं आहे दाताला?
दाताला अर्धा झालेला आहे आता जास्त जास्त चांगलं पण 100%.
होय, तरी पण बनवणार चांगलं. ट्रीटमेंट काय करता?
ट्रीटमेंट आमचे एक कदम डॉक्टर म्हणून आहेत सांगलीतले आप्पाडीचे, ते आमचे ट्रीटमेंट करतात पूर्ण.
बर, हां, करतायत का पूर्ण? म्हणजे काय असेल ते?
हां, पूर्ण ओके ओकेमध्ये करतात, एकदम एक नंबर डॉक्टर आहेत. आणि मेन म्हणजे आम्ही Kadam Agroला फॉलो करून तुमच्या ह्याच्यात आहे आम्ही.
हां, बरं.
मी सांगलीकर आहे.
काय होतं माहिती काय काय कसं असतंय, माणसं लय असतं ती संपर्क म्हणजे व्हॉट्सअपवर जर केलं का नाही तर मला म्हणजे हे होतं.
कसं आहे तुम्हाला साहेब एक सांगू काय, बिटलचं जादा मागणी आहे या बाजारात.
हां, होय,
जादा करून तुम्ही बिटलचं हे करा, म्हणजे लोक कसं आहेत त्या आमच्या भागाला आहेत ना, बिटलचं जादा हे बघतात.
हां, बरं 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 बरं, ठीक आहे. तुमचा नंबर सांगा, कुणाला जर सहकार्य लागलं ना, म्हणजे शेळ्यांमध्ये काय अडचणी आजार बिजार तर माहिती.
880 50 888 03.
हां, ठीक आहे, संपर्क केला तरी जमल ना. काय नाव म्हणा तुमचं?
ओके, जावेद,
बरं बरं बरं. तुम्ही राहायला कुठे तिथे? चांगले.
सांगलीत कोल्हापूर रोडला.
बरं बरं बरं, ठीक आहे, नक्की. हा, आयला मी पहिल्यांदा बघितलं तुम्ही चांगलं म्हणजे घेऊन रिपेअर करताय, म्हणजे व्यवस्थित रिपेअरिंगच म्हणायचं आता काय.
ओके. अहो पंजाबमध्ये नाही मिळत आता, हे मेल बघायचं
होय, खतरनाक लांब सोडा काय नुसतं बोकड.
आता तयार जुगाली वगैरे सगळे सुरू आहे त्यामुळे काय प्रॉब्लेमच येत नाही.
हां
परत तुम्ही जे ट्रीटमेंट वगैरे व्यवस्थित ठेवला तर झालं तर आपलं
हां, नशीब नाही. चांगलं आहे, चांगलं आहे. सकाळी किती वाजता आलता इथे?
सकाळी बरोबर 6 वाजता आलो.
ट्रेन आला कसं गाडी घेऊन गेलो?
आपली मित्राची गाडी आहे कोल्हापूरची, मालकी, ते पेठ नाक्यापर्यंत जातो, तिथून पुढे जातो.
हां, तिथनं परत नवर जायचं ना. चांगलं आहे, चांगलं आहे, चालतंय. तर करतो व्हिडिओ, थोडं राहिले थोडं पण आम
थोडं त्या भागातलं पण घ्या, बिटलचं जरा हे करा.
दाखवू की इकडं पण आम्ही काय करतो माहिती का, तुम्हाला सांगतो, तिकडून येतो, इथून येऊन इथं क्लोज करतो, इकडे तर कटिंग मारतो, तिकडे जातो नाही.
म्हणजे तुम्ही एकच झाड पकडताय म्हणून मी तिथून बघून तुम्हाला आलो.
<laughs> नाही नाही, जातो जातो तिकडचं पण बघतो जरा.
तुम्हाला मी फॉलो केलाय, पोरगा माझा व्हिडिओ, अरे व्हिडिओ झालाय माझा.
हा, झालं झालं झालं.
आता एक गोळा टाकणार आहे
हे उद्या नाही तर असा म्हणजे जास्त वेळ आज संध्याकाळी म्हणलं तर संध्याकाळचं पण आम्ही अपलोड करत असतो.
ते नेपेर गवत ते सुरू केलेला चालू आहे तो Kadam Agro.
कोणतं चॅनल Kadam तुम्हाला असं पावती नाही आणली नाही दिली असते एक. हो, युट्यूबला सर्च करायचं.
होय, ते नेपेर बियाण्यांचं ते टाकलेलं ते.
हो, ते आपलंच आपलंच बियाण्याचं बियाणं वगैरे जे असतं ना, मेथी दशरथ हे सगळं ते आमच्याकडे आहे उपलब्ध.
हा बरोबर.
तुम्हाला कधी लागलं तर सांगा मला. तर आम्ही जरा लोणंद मार्केटमध्ये होता, बोकडं बोकडं पण बघू. दादानी बोकडांचं नाव काढलंय. बाबा नमस्कार, गाव कुठलं?
नमस्कार. पिंपळ.
होय, काय किमतीचं बोकड आहे
त्याला मागते 17-18 पर्यंत.
आणि तुम्ही काय म्हणताय?
19.
होय, 17-18 पर्यंत मागतात ना. काय शेळ्याचं ठेवलेलं का घरचा आहे का व्यापार कसं काय?
नाही, शाळेतले.
शेळ्यातलं होतं ना. तंबाखू खाते काय?
हो.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. नंबर आहे का पाठ तुमचा?
नाही,
जरी समजा इथं विक्री नाही झाली तरी माणसं कॉल करतात
नंबर नाही माझ्याकडे.
नाही का? बरं, राहून दे राहून दे, ठीक आहे. तर मित्रांनो आपण बघू पुढं बोकडं जिथं जिथं दिसतील त्या बोकडांचं पण व्हिडिओ टाकू. आत्ताच दादा भेटलेलं, ते म्हणले की बोकडांचं पण जरा टाका आम्हाला पण बघू द्या. बघू आपण बोकडं यासाठी.
मार्केट आज लय गर्दी आहे. त्यांच्याकडे तर काय पाहिजे नाही, बैल घेऊन द्या त्यांना, एक बैल घेऊन द्यावा लागेल. बघता बघता धन्यवाद धन्यवाद बरं का. माणसं आज भेटले मला लय. त्यांचं चालू आहे व्यवहार, त्यांचा व्यवहार चालू आहे नेटानं.
पैसे दे 2 तास झाले इथं थांबवले. हे 2 तास
उठलाय का? चालू आहे त्यांचं. चला दादा नमस्कार.
नमस्कार.
काय किमतीची आहे ती जनावर?
ही 550 किमतीचं, ही 450 किमतीचं आहे.
बोकडं होय दोन्ही?
बोकडे दोन्ही बी.
व्यापार करता कसं काय?
व्यापार करतो.
होय, बरोबर. कुठलं गाव?
आपलं बारामती.
बारामती ना? त्या मार्केटमध्ये असतं गुरुवार?
हो, असतो.
बरोबर, ठीक आहे ठीक आहे. तर मित्रांनो अजून पुढं बघूया. बोकडं बिकडं तिकडं नुसती बोकडं दिसते ती. दादा खाली बसला थांबला काय? होय, काय किंमत, काय व्हिडिओ, काय किमतीच्या जनावर?
यायचं 8 8.5.
बोकडं सगळी 8 8.5 होय.
हा, पाठी
होय, काय आपल्या घरची काय व्यापार कसं?
घरचीच घरची.
होय, काय कितीला मागते त्या?
हा, ते तिकडे मालक आहे.
मागते कितीला मग सांगा.
ही मागच्या ते आता 8 8.5.
होय, तुम्ही किती देणार?
आम्ही त्याच्यावर थोडंफार इकडं तिकडं करून काय.
म्हणजे ऍडजस्ट करून ना.
हा हा, हे हे मालक आहे.
ते मालक आहे ते? होय, तेव्हा मालक आहे होय. त्याला मी ओळखतो की त्या मालकाला तुमच्या.
ओळखता?
हा, मग काय.
जवळ जाऊन घ्या की त्याला माझ्या मग ते बघ.
हा बया इकडे इकडे पाटंगणात आपण नंबर घेऊया बरं का दादाचा. व्यापार करता कसं काय?
नाही नाही, घरचाच माल आहे.
करता नंबर सांगा तुमचा एकदा.
83 29 97 99 95.
हा हा हा. काय किमतीने मागते आता बोकडाचं?
ही होय.
हा,
9 10 मागतात की 9,000 10,000.
बाजार टायट आहे का आज?
माल बघून
मला बघ आज लय गर्दी आहे म्हणून म्हणलं.
आज यात्रेचा बाजार आहे ना,
कसली यात्रा?
बेवाया धुळोबाची.
म्हणजे ते यात्रा बित्रा चालू आहे असं म्हणलं.
हा, आता यात्रा चालू झालीत ना आता गाव यात्रा.
तुमचा नंबर सांगा एकदा.
83 29 97 99 95.
हा हा हा. कोणी संपर्क केला तर पाठी बोकडं देऊ शकताय का?
हा, देणार.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो पुढं बघू अजून. त्या साईडला पण बरीच गर्दी आहे. अजून कोण आपल्याला ओळखीचं भेटते का बघूया पुढं. आमच्या बोकडं हे सगळा कटिंगचा एरियाला बरं का. जर कटिंग मध्ये कोणाला खरेदी करायचं असेल या साईडला यायचं.
नमस्कार नमस्कार. काय किमती जनावर दादा हे? तुमचा आहे का रे? मी नेऊन सांगा, जर मालक नसेल तर माझ्याकडे द्या. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
गणेश वॉटर.
गाव कुठलं? वॉटर बुद्रुक. वॉटर. बरोबर. हे काय वरतून वावर काय बिटल काय काय बिटल आहे? होय. काय किमतीचं आहे?
आम्ही सांगतो 40 सांगितली.
सांगा 40 होय.
हो.
आणि त्यात केवढ्याला?
35 पर्यंत.
35. बाजारात काय मागणी होती?
मागणी 28 मागून 25, 28.
दाताला काय?
दाताला 4 जाती.
4 का 6?
4.
होय. नंबर सांगा तुमचं, जर कुणाला लागलं आवडलं तर संपर्क करते.
84.
हा.
आज
माणसं कॉल करतात बरं का, म्हणजे जे नंबर सांगा त्याच्यावर लागेल असा.
कॉल कर.
नको का? बरं बरं ठीक आहे दादा, नको म्हणते ती, राहू द्या, फक्त येऊनच बघा.